डॉल्बी मुक झाली.
कुठलं दादा एवढं खाली
कुलदीप सरांची आमच्या बॅटगी.
मी
मी काय म्हणतोय, तांडववाल्यांची बॅट घ्यायची का? नको.
ते दिलं दिलं.
हा. बाळे.
काय नक्की काय झालंय?
आज ज्या मिरवणुका निघणार होत्या 8 मंडळांच्या, त्यांना अचानक SP साहेबांनी परमिशन दिलेली नाही आहे. मिरवणूक राजपथावर काढायची नाही सांगितले. काल आम्हाला परवाने दिलेले आहेत आज राजपथावर मिरवणूक काढा म्हणून, आणि आज अचानक आम्हाला दुपारी सांगतायत की या तुम्ही मिरवणूक कसल्याही पद्धतीची काढायची नाही. आम्ही आज एवढ्या ॲडव्हान्स दिलेले आहेत, एवढ्या खर्च केलेल्या मंडळांनी आम्ही मोठमोठ्या मंडळांना गेले महिना झाले परमिशन रोज चालू आहेत, आणि आजच अचानक का असं करण्यात आलं?
आम्ही ॲडव्हान्स दिले
आमच्या मंडळांवर हा अन्याय नाही का लहान लहान मंडळांवर हा?
आणि उद्या परमिशन दिल्यावर काय करायचं?
आणि उद्या जर बाकीच्या मंडळांना परमिशन दिली तर काय करणार आहे?
आता तुम्ही मंडळांना परमिशन दिले, तुम्हाला परमिशन देऊन पण आता पोलिसांनी सांगितलं की बंद करा म्हणून, पण आता नक्की पोलिसांची काय तुम्ही भेट घेतली की नाही, काय माहिती घेतली की नाही?
आम्ही SP साहेबांना स्वतः भेटून आलेलो आहे दुपारी.
काय म्हटले ते?
SP साहेब म्हटले राजपथावर तुम्हाला मिरवणूक काढण्यास बंदी घालण्यात आली आहे, आम्हाला असं असं व्यापाऱ्यांनी निवेदन दिलेलं आहे, त्यांना त्रास होतोय म्हणून. आणि एवढ्या दिवस त्यांना त्रास होत नव्हता का व्यापाऱ्यांना? आजच कसा त्रास झाला?
आणि उद्या परमिशन कुणाला भेटल्यावर काय करायचे?
उद्या परमिशन दिली कुठल्या मोठ्या मंडळांना तर काय करायचं? आम्ही लहान सहान मंडळांनी मग काय करायचं? कार्यकर्त्यांचा उत्साह असाच घालवायचा का?
नुकसान भरपाई आमची कोण देणार?
आमची नुकसान भरपाई एवढी कोण देणार?
पारंपरिक वाद्यही वाजवून दिलेलं नाही.
आम्ही पारंपरिक वाद्य
पारंपरिक वाद्य तिकडे ढोल ताशेवाले आलेले आहेत, पारंपरिक वाद्य वाजवून दिलेलं नाही. मग गणपती बसवायचा का नाही बसवायचे प्रशासनाने आम्हाला सांगावं.
का रस्त्यातच ठेवायचा?
गणपती बसवायचा का नाही बसवायचा हे प्रशासनाने आम्हाला सांगावं.
का रस्त्यातच गणपती ठेवायचा? आम्ही असे आगमन घेतोय म्हणून आज
आणि
आमच्यावर अन्याय आलेला झालेला आहे.
बाजारपेठ फुलली आहे.
गणपतीमुळेच म्हणाव धंदा होतोय.
बाजारपेठ आज जी सातारची फुलली एवढी, आज असे रोज आगमन चालू आहे 4-8 मंडळांचे, त्याबद्दल त्यामुळे ती धंदा होतोय आज व्यापाऱ्यांना, तरी सुद्धा व्यापारी असा विरोध करतायत.
स्पीकरचा असू दे पण पारंपरिक वाद्यही वाजवायचं नाही म्हणून सांगितलेलं आहे. मग पारंपरिक गणपती तसाच मोकळा आणायचा का, गणपती मुक्का आणायचा का, हे आमचं म्हणणं.
मुका आणायचा का?
मग जसं आणायचं असलं तरी सांगा, आम्ही गणपती बसवायचं बंद करतो.
प्रतिबंधक होणार नाही. आणि मुख्यमंत्री स्वतः बोललेत की उत्साहाला प्रतिसाद 100% दिला पाहिजे. मुख्यमंत्री सांगतात या प्रशासनानं ठराविक मंडळासाठी एक काढलेला नियम आहे असं आम्हाला वाटतं. आणि व्यापारी मंडळ एवढा मोठा इव्हेंट करतं, त्यांनाच परवानगी दिली आहे का की 15 ऑगस्ट हा देशाचा स्वातंत्र्य दिवस असतो, त्यावेळेस त्यांनी हा इव्हेंट करायचा, म्हणजे आगमन सोहळा
आज त्यांनीच विरोध करायचा.
साताऱ्याचा आगमन सोहळा हा व्यापारी मंडळांनीच चालू करायचा आणि आम्ही सार्वजनिक जे कार्यकर्ते आहेत, जे मिडल क्लास लोक आहेत, त्यांनी नाही करायचा. की व्यापाऱ्यांनाच एक न्याय आणि आम्हाला एक न्याय, असं आहे का?
असं का? बरोबर आहे, बरोबर आहे.
असं काय की व्यापारी मंडळ एवढा मोठा इव्हेंट घेतं 15 ऑगस्टला.
15 ऑगस्टला करते,
हा सुट्टीचा दिवस असतो, स्वातंत्र्य दिवस असतो, गणपतीचा उत्सव तेव्हा नसतो. जेव्हा उत्साहाचं वातावरण चालू होतं तेव्हा आम्ही आमच्यासारखे कार्यकर्ते आम्हाला बंदी घालतात पोलीस प्रशासन.
आम्हाला बंदी,
आम्ही फक्त डॉल्बी नाही, पारंपरिक वाद्य आणलंय तरी आम्हाला परमिशन नाही. का असं का केलं
पण असं का केलं, असं का केलं वाटतंय?
पारंपरिक वाद्याला परमिशन नाही म्हणलं गणपती बसवायचाच नाही, संपला विषय.
काय माहिती, कुणाचा हस्तक्षेप आहे यात. गणपती आता आम्ही आमचं हे मंडळ सामाजिक सलोख्याचं मंडळ आहे. हिंदू मुसलमान आमच्या मंडळाचे कार्यकर्ते, हिंदू मुसलमान एकोपा आहे आमच्यात. आमचं जे मंडळ आहे लोकमान्य बालगजानन मंडळ, लोकमान्य टिळकांनी स्थापित केला गणेश उत्सव. सर्व समाजातील लोक एकत्र येतात. लोकमान्य टिळकांनी जेव्हा सांगितलं, जेव्हा हे स्थापन केलं, तेव्हा लोकमान्य टिळकांचं हेच बोलणं होतं की सामाजिक सलोखा व्हावा, उत्सव साजरा व्हावा, म्हणून हा गणेश उत्सव चालू केला. हा गणेश उत्सवाला विरोधच करतात नाही सगळे. हा.
आज गव्हर्नमेंटने काय केलं की पारंपरिक वाद्यांना पण आज बंदी आणली. म्हणजे डॉल्बीला तुम्ही परवानगी दिली, मागच्या 8-15 दिवस डॉल्ब्या वाजल्या, लाईट इफेक्ट वगैरे त्या सगळ्यांना परवानगी मिळाली. पण आज जे पारंपरिक वाद्य आहेत त्यांनासुद्धा बंदी घातलेली आहे. पण कमीत कमी पारंपरिक वाद्यांना बंदी घालू नये आमची रिक्वेस्ट आहे अशी गव्हर्नमेंटला, पोलीस प्रशासनाला रिक्वेस्ट आहे. आमचा आवाज पण तेवढा मोठा नसतोय आणि हे सगळं शारीरिक कष्टाने केलेलं काम आहे, तर ते तेवढं सहकार्य गव्हर्नमेंटने आणि पोलीस प्रशासनाने करावं एवढी आमची विनंती आहे.
याच्या अगोदर पोलीस डिपार्टमेंट किंवा प्रशासकीय अधिकाऱ्यांनी तुमच्याशी काही संपर्क केलाय का बंदी वाद्यपथकांना वगैरे?
नाही, तसं काही सांगितलेलं नाही आहे, तसं कुणीच सांगितलं नाही की वाद्यपथकांना बंदी वगैरे. अचानक आज दुपारी कळलं की असं असं आहे आणि असं असं वाजवता येणार नाही आहे म्हणून.
पण आता तुम्ही वाजवण्याचा प्रयत्न करताय किंवा वाजवण्यासाठी बांधले ढोल पथक वगैरे बांधून या मंडळासमोर आलाय आणि अचानक बंद सांगितले, मग काय नक्की वाटतं?
हो, त्यामुळेच आम्ही थांबलोय. पोलिसांनी सहकार्य करावं आणि ढोल पथकांना परवानगी द्यावी. आता हे जे मंडळ आहे ते दाराशी आलेलं आहे फार, तेवढं तरी आम्हाला वाजवायला चान्स द्यावं एवढीच आमची इच्छा आहे माफक.